आज काय स्पेशल?
थंडीसाठी करूया ड्रायफ्रूटचे लाडू.
ठीक आहे. तर आपण घेतलेले आहे हे ड्रायफ्रूट सर्व मिक्स आहे. त्यामध्ये काजू, बदाम, पिस्ता, मनुके, अक्रोड, तसेच सूर्यफुलाचे बी, हे सर्व साहित्य हे मिक्स आपण आणलेले आहेत.
अक्रोड, चेरी,
चेरी, अजून काय माई?
खजूर बी, वल्ली खजूर,
ही आहे ओली खजूर,
पावशेर मखाना. हा पावशेर बस अर्धा किलो.
तर ड्रायफ्रूट्स आपण घेतलेले आहे अर्धा किलो आणि हे ओली खजूर घेतलेली आहे अर्धा किलो आणि मखाने घेतलेले आहे पावशेर आणि हे गावठी तूप भाजण्यासाठी आणि हा गूळ अर्धा किलो.
ओली खजूर, भाजण्यासाठी गावठी तूप, गूळ.
तर आता हे सर्व साहित्य आपण भाजून घेणार आहोत. तर आपण आता खजूरमधल्या बिया काढून घेणार आहोत आणि छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत त्याचे. तर आता खजुराचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण परतून घेणार आहोत.
या सर्व वस्तू गावठी तुपामध्ये भाजून घेऊया. मखाने भाजून घेऊया.
आता तूप टाकल्यानंतर मखाने घेतलेले आहे आणि ते थोडेफार आंबूळ आंबूळ भाजून घेणार आहोत, असे लालसर कलर येईपर्यंत. आता आपण पुन्हा गावठी तूप घेणार आहोत ड्रायफ्रूट्स भाजण्याकरता. तर ड्रायफ्रूट्सही थोडेसे आंबूळ आंबूळ भाजून घेणार आहोत.
आणि सर्व
कमी आचेवरच भाजायचे आहे ते.
तर हे ड्रायफ्रूट्स आम्ही सर्व एकत्र पॉकेटच आणलेलं होतं, त्यामध्ये सर्वच ड्रायफ्रूट होते, बाजूबाजूला नाही आणले. ड्रायफ्रूट्स भाजून झालेले आहे बऱ्यापैकी. आता ते आपण साईडला घेऊ आणि खजूर घेऊ भाजण्यासाठी. आता ते थोडेफार थंड होऊन देऊ, तोपर्यंत खजूर भाजण्यासाठी घेऊ. हे साहित्य सर्व आपल्याला दळून घ्यायचे आहे थंड झाल्यानंतर. तर पुन्हा तूप घेतलेलं आहे खजूर भाजण्यासाठी. आता खजूर टाकून घेऊ,
एक जीव
तेही परतून घेणार आहोत. आता गूळ किसून घेऊया, तोपर्यंत माई खजूर परतीत आहे आणि मी गूळ किसून घेत आहे. आता एक एक वस्तू आपण दळून घेत आहोत. आता पहिल्यांदा मखाने घेतलेले आहेत. जास्त बारीक नाही करायचे, थोडी जाडसरच राहून द्यायचे. आता ड्रायफ्रूट्स थोडीशी दळून घेणार आहोत जाडसर. थोडी जाडसरच राहून द्यायचे आहे. तर मखाने आणि ड्रायफ्रूट्स सर्व दळून घेतलेले आहेत. आता ते सर्व मिक्स करून घेतलेले आहे. आता त्यामध्ये आपण खजूर टाकूया.
खजूर, ड्रायफ्रूट्स आणि मखाणे सर्व एकत्र जीव करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर गूळ टाकणार आहोत. खजुरालाही गोडी असते, त्याच्यामुळे आपण गूळ हा थोड्या कमीच प्रमाणात घेतलेला आहे. तर आपण हे सर्व दळून घेतलेले आहेत, त्यामध्ये खजूरही टाकून घेतले आणि सर्व वस्तू आपण एकजीव करून घेतलेल्या आहेत. मग आता आपण त्याचे लाडू बनवूया. थंडीमध्ये मुलं खूप नाटकं करतात जेवणासाठी, याच्यासाठी. मग हे लाडू कसे पौष्टिक असतात. सकाळी त्यांनी एक लाडू खाऊन घेतला तरी टेन्शन नाही राहत.
जास्त छोटे नाही, जास्त मोठे नाही, मुलांनी खाल्ले पाहिजे या पद्धतीचे बांधायचे.
तर तयार आहे आपले ड्रायफ्रूटचे लाडू. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.